हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच, मी सुद्धा मजेतच आहे. तर आज आपण केळे कच्च्या केळीची डिश बघणार आहोत. वेपर्स करून झाले, चिवडा करून झाला. आज आपण एकदम हेल्दी डिश बघणार आहोत चार ते पाच केळींपासून. तर ह्या केळी कच्च्या आहेत तोपर्यंतच ह्याची डिश खूप छान भाजी होते. मी अशा घेतलेल्या आहेत कच्च्या केळी एकदम, आणि त्याची सालं काढून घ्यायचे, पाणी बाजूला घ्यायचं आहे कशात पण. आणि पाणी का घ्यायचं तर केळी आपण सालं काढली कच्च्या केळीची का ती काळी पडतात, आणि पाण्यात टाकून ठेवली तर ती अजिबात काळी पडत नाही. त्यामुळे मी पाणी घेतलेलं आहे कुंड्यात आणि सालं काढून काढून मी त्याच्यात ते टाकून घेणार आहे. एवढी सोपी आणि हेल्दी डिश आहे जी की आपण महागड्या रेस्टॉरंटमध्ये गेलो तर आपल्याला ती एवढी खायला छान लागते आणि पण वाटतं की एवढी महागडी बापरे. पण कुठलाही तामझाम न करता किंवा कुठलंही अधिक खर्चाचं काम न करता मी ही एकदम घरातले घरात साहित्यात ही डिश बनवलेली आहे आणि सर्व किचनभर वास सुटणार आहे याचा, एवढी छान बनणार आहे. एकदम साधी सोपी आहे आणि खायला तितकीच. ह्याच्यात तुम्ही अर्धा बटाटासुद्धा कापून टाकू शकताय, पण ह्यात याच्यात मी टाकलेला नाही आहे, कारण मला फक्त केळीचीच करायची होती ही डिश. पूर्ण मसालेदार एकदम तरीदार अशी ही करायची आहे मला डिश, त्यामुळे मी याच्यात बटाटा टाकलेला नाही आहे. हे दिसायला शिजल्यानंतर बटाट्यासारखंच दिसतंय. आता ही बघा पांढरी शुभ्र केळी राहिलेली आहे, ही पाण्यातच ठेवायची थोडा वेळ, तोपर्यंत मी पॅन गरम करायला ठेवणार आहे. सर्व चीक लागतोय हाताला त्याचा. आणि हे मसाले घेतलेले आहेत, लसूण आणि आलं आहे आणि धने आणि दालचिनी आहे, कसुरी मेथी आहे, गरम मसाला आहे आणि किसलेलं खोबरं आहे, तेजपत्ते आहेत तीन चार आणि बेडग्या घेतले दोन तीन. तुम्ही कुठलाही गरम मसाला घेऊ शकताय किंवा तुमच्याकडं नसेल तर तुम्ही घरकुलसुद्धा घेऊ शकताय. आणि एक टोमॅटो मीडियम आणि कांदा. आता पॅन गरम झाला आहे तोपर्यंत आपण दालचिनी आणि धने त्याच्यात थोडे गरम करायला टाकूयात. ह्याने काय होईल, ते कडक येतील आणि बारीक होतील. तोपर्यंत मी कांदा आणि टोमॅटो, तुम्हाला जर जास्त आंबूस नको असेल तर तुम्ही हा टोमॅटो अर्धाच घ्या आणि कांदा घेतलाय तेवढा एक घ्या, आणि आंबूस तिखट अशी पाहिजे असेल तर तेवढा टोमॅटो घ्या. हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता हे वातावरण असं असल्यामुळं हे धने किंवा बाकी जिरं हे असं आपण घालतो ते सर्व सादळलेलं असतं, त्यामुळं ते घाल बारीक करायचं असेल तर गरमच करून घ्यायचं. आता हे गरम झालेलं आहे आणि मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे त्याच्यात, ते शूट झालेलं नाही आहे. आता ही सर्व केळी कोरडी करून घ्यायची, म्हणजे तेलात जास्त तडतडणार नाही. आणि एक इंच भराचे ह्याचे तुकडे करायचेत.
म्हणजे अतिशय बारीक पण करायचे नाही आणि मोठे पण ठेवायचे नाही, जसं आपण बटाट्याच्या फोडी करतो तसेच. आणि हे आता दोन बॅचमध्ये मी तळून घेणार आहे. तळायचे पण कसे आहेत, गोल्डन ब्राउनिश होईपर्यंत सोनेरी असे तळायचे, म्हणजे बाहेरून कुरकुरीत होतात आणि आतून चांगले शिजून निघतात. चांगले तळून घ्यायचे, थोडासा लहान मोठा गॅस करत करत. हे बघा कसे झालेत गोल्डन एकदम. आणि ही दुसरी बॅच पण मी टाकलेली आहे. आता ही तळ तळून होतंय तोपर्यंत आपण हा मसाला बारीक करून घेऊयात. हे धने आणि दालचिनी आधी थोडी फिरवून घ्यायची, कांदा टोमॅटो नंतर त्याच्यात टाकायचे आणि अद्रक आणि लसूण पण टाकायचं आहे. आता हे पण तळून झालेलं आहे, मी गॅस बंद केलाय आणि हा पॅन मी खाली उतरवून घेणार आहे. त्याच्यात तेल खूप आहे. आणि ह्याच्यात आता वाटून घेतल्यानंतर अर्ध खोबरं टाकायचं आहे किसलेलं आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची ह्याची. बघू शकता एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. अर्ध मी तळसताना मसाला तळसताना टाकणार आहे. आणि हे बघा तळलेले आतून कसे शिजून निघलेत सर्व तुकडे, एकदम सॉफ्ट झालेत आतून आणि बाहेरून कुरकुरीत झालेत. आता मी पॅन गरम करायला ठेवणार आहे आणि त्याच्यात थोडंसंच तेल घालणार आहे, जास्त तेल नाही घालणार मी. आणि हा सर्व वाटलेला मसाला ह्याच्यात टाकून घ्यायचा. आणि अगदी वाटणाची आपण भाजी करतो ना तसंच हे वाटणसुद्धा तळसून घ्यायचंय. आणि ह्याच्यात आता गरम मसाला, कसुरी मेथी, खोबरं, बेडग्या, तेजपत्ता हे सर्व मिसळून घ्यायचं आणि लाल तिखट, हळद सर्व टाकून घ्यायचं ह्याच्यात. आणि अजून एकदा हे सर्व तळसून घ्यायचं. बघा कसला भारी कलर आलेला आहे. आणि एक कपभर पाणी घालायचे आणि हे तळसून घ्यायचे. महागड्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन महागडी डिश खाण्यापेक्षा आपण ही घरची घरी करू शकतोय आणि ती सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. मी मिक्सरचं भांडंसुद्धा विसळून घेतलंय, कारण ह्या वाटणाचा वास एवढा छान सुटलेला आहे किचनभर की मला ते सुद्धा विसळून घ्यावं लागलं. आणि मीठ घातलेलं आहे आणि हे चांगलं तेल सुटेपर्यंत तळसून द्यायचंय.
खूप छान, अगदी किचन भर वास सुटलेला आहे. आणि ह्याच्यात पाहिजे तेवढं गरम पाणी घालायचं, गरम करून घेतलेलं. मी एक ग्लासभर केलेलं आहे, तेवढ्यात ही केळी बरोबर शिजून निघतीये. आणि उकळी उकळी आल्यानंतर ह्याला ह्याच्यात केळी टाकून घ्यायची. तर तुम्ही सुद्धा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा अशा पद्धतीने भाजी बनवल्यानंतर तुम्हाला कशी लागली किंवा तुम्ही कधी बघ बनवून बघणार आहात. आणि हे दहा मिनिटं झाकून ठेवायचं. दहा मिनिटानंतर बघू शकताय तुम्ही भाजी एकच नंबर झालेली आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.